जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या आपल्या आवडत्या आणि लाडक्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल आणि मला माहिती आहे की तुम्ही खूप हुशार आहे की तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, भरपूर गोष्टीवर तुम्ही पण लक्ष ठेवत असता. परंतु मला असं वाटलं की नाही बघ, की जे मला सध्या कॉल येतात किंवा मेसेज येतात तर त्यांना हा विषय स्पष्ट घेऊन त्यांच्यासमोर येणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटलं की हा व्हिडिओ तयार केला पाहिजे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे नवनवीन प्रकारचे व्हिडिओ, नवीन प्रकारच्या जानकारी, नवनवीन प्रकारच्या माहिती मी इकून तिकून पूर्ण गोळा करून तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पाठवण्याची पूर्ण कोशिश करत असतो. त्यामुळे जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर ही माहिती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आणि थोडं जास्त नाही म्हणत मी, पण थोडं काहीतरी तुमच्या डोक्यावरचं वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यामुळे जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता मेन पॉईंटवर येऊया आपण. आतापर्यंत आपल्या डोक्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये भरपूर भीती होती की सर माझं भरपूर, मला माहिती आहे भरपूर विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम आहेत, स्पेलिंग मिस्टेक, कुणाकडं ते प्रवेशपत्र नाही, कुणाकडं ते हॉल तिकीट नाही, कुणाकडं काय नाही, फिटनेस सर्टिफिकेटचं काय, असे भरपूर आतापर्यंत विषय आपल्या डोक्यामध्ये आहेत. परंतु सध्या तुम्हाला माहिती आहे नाशिकचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि त्याच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या भरपूर विद्यार्थ्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला. ते कॉन्टॅक्ट कशामुळे केला बघ, की क्लिअर विषय तुम्हाला आपल्याला माहीत पडला पाहिजे आणि तो विषय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनामधला जो भीती आहे, तो डर आहे, तो निघून जाईल. त्यामुळे आम्ही संपर्क साधायची कोशिश केली पूर्ण आणि आम्हाला त्या गोष्टीत यश मिळालं. बघा विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत जो विषय होता की बा सर आता मी वन बाय वन सर्व घेतो की सर माझ्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे? Spelling mistake. जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल तरी तुम्हाला काहीच घाबरण्याची गरज नाही. ते तुम्हाला मोका देतात बघ की हे तुम्ही जर तुम्ही जॉईनिंग तुम्हाला ग्राउंडला मोका देतात, तुम्हाला रिजेक्ट करत नाही आहे. आणि राहिली जे फॉरेस्टची टीम आहे, एवढी कॉपरेटिव्ह टीम आहे की तुम्हाला एवढं कॉपरेट करते, प्रत्येक गोष्टी समजून सांगते. काही काही मुलांकडं ते आता याचं फिटनेस सर्टिफिकेटचं ते काही पोरांनी ते ग्रुपला हे टाकलं की नाही बा असंच फॉर्मॅट पाहिजे तसंच पाहिजे, नॉर्मल असलं तरी पण एक्सेप्ट. त्यानंतर राहिला विषय कोणाकडं बा ते प्रवेशपत्र नाही किंवा कोणते हॉल तिकीट नाही, ते पण नसलं तरी एक्सेप्ट. भरपूर ठिकाणी ना विद्यार्थ्यांच्या बाजूनं त्या ठिकाणी ते लोकं काम करत आहेत फॉरेस्टवाले. त्यामुळे घाबरून जाण्याची बिलकुल गरज नाही. काही विद्यार्थ्यांना आता STवाल्यांसाठी बुवा कास्ट व्हॅलिडिटी नाही, हे त्यांनाही समजते की एवढं लवकर व्हॅलिडिटी मिळत नाही, तर तरी पण त्यांनी एक्सेप्ट केले. आणि जास्त बिलकुल असं टाईमपास करणे नाही, तर बिलकुल तुम्हाला सांगतो ना की जास्तीत जास्त 1-1.5 तासामध्ये बाहेर, अर्ध्या एक तासामध्ये बाहेर, म्हणजे विद्यार्थ्यांच्या बाजूला जास्तीत जास्त त्यांनी सपोर्ट केला आहे विद्यार्थ्यांना. आणि असं नाही बघ की काही जसं आता फौजमध्ये तुम्हाला माहीत आहे तुम्ही प्रत्येक भरती अटेंड करूनच या ठिकाणी पोहोचलेले आहात. जसे बा तुमच्यावर रागावणे किंवा काहीतरी विचित्र वाईट बोलणे किंवा असे हकालून लावणे, इकडे जाय रे, तिकडे जाय रे, उठ रे, हे कर, आणि तुम्हाला समजत नाही का, हलकट बोलणे, असा बिलकुल विषय नाही आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांची प्रॉपर रिस्पेक्ट त्या ठिकाणी होत आहे. आणि डॉक्युमेंटमध्ये भरपूर काही चुका असल्या तरी पण तुम्हाला अपात्र करत नाहीत.
आलं लक्षात? कारण ते भरपूर गोष्टी पॉझिटिव्ह विचार करतात आणि त्यांना माहीत आहे बघ की ही विद्यार्थी दशेमध्ये खरंच कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटला किती वेळ लागते. फक्त ते म्हणतात ना की बा तोंड आपल्या जिबीला एक डॉयला काय जुना का आपल्या जिबीला हाड नाही तर कुकडे कलवता का, तसा विषय त्यांच्या लक्षात आलेला आहे की बा की फक्त एखादा GR आला किंवा काही गोष्टी लिहून आला का रातोरात थोडी डॉक्युमेंट बनतात. हां, जर तुमच्याकडं एक दुय्यम प्रत असन त्या डॉक्युमेंटची किंवा मग एखाद्या गोष्टीमध्ये कमी असेल तरी तुम्हाला अपात्र करत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आलं लक्षात? बिलकुल घाबरण्याची गरज नाही आहे. तुम्ही बिलकुल रनिंगवर फोकस करा, कारण तुम्हाला माहिती आहे की त्यांना पण असं वाटतं जास्तीत जास्त विद्यार्थी ग्राउंडसाठी क्वालिफाय झाले पाहिजे. तर बिलकुल रिस्पेक्टनं आणि फास्टमध्ये 1.5 ते 2 तासामध्ये, 1-1.5 तासामध्येच 1 तासामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करून बाहेर. आलं लक्षात? आता डिपेंड करते प्रत्येक अधिकाऱ्यावर की बा त्याच दिवशी त्याला फिजिकल घ्यायचं आहे का दुसऱ्या दिवशी घ्यायचं आहे का 8 दिवसांना घ्यायचं आहे, त्या विषयावर मी बोलत नाही. पण जे तुमच्या डोक्यामध्ये ही भीती होती की बा डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम येत आहे, तर ते भीती बिलकुल डोक्यातून काढून टाका. स्पेलिंग मिस्टेक असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ऑफिडेविट वगैरे करून घ्या, हे त्यांना समजते की बा की ठीक आहे एखादा आकडा कमी जास्त झाला ते नंतर जेव्हा तुम्ही जॉईनिंग कराल तेव्हा तर आपल्याला वेळ मिळतेच ना की 1 महिना 2 महिने, तेव्हा आपण सर्व डॉक्युमेंट, मी तर म्हणतो की एक एक डॉक्युमेंट नवीन काढायची ताकद ठेवतो. आता जॉईनिंगच करायची तर मग काय टेन्शन आहे. परंतु सध्या तुम्हाला डिप्रेशनमध्ये जाण्याची गरज नाही विद्यार्थ्यांनो, बिलकुल बी पॉझिटिव्ह, आनंदाने त्या गोष्टीला बिलकुल तयारीत राहा. तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टीसाठी अपात्र करणार नाहीत. आलं लक्षात? व्हिडिओ थंबनेल बघून तुमच्या हा विषय लक्षात आला असेल तरी पण मला असं वाटलं नाही बघ माझ्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचणं गरजेचं आहे. नाही तर म्हणतील का बाबा bilewarsir तुम्ही तर या गोष्टीत मागं राहिले, आणि तुम्हाला तर bilewarsir कोणत्याच गोष्टीत मागं राहत नाही. जे माझ्यासोबत लोकं जुडलेले आहेत त्यांच्यापर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचवणं हे माझं काम आहे. आलं लक्षात? त्यामुळे विद्यार्थ्यांनो, माझा मेन मकसद होता की बुवा हा विषय तुम्हाला समजला पाहिजे, तुम्ही डोक्यावरचा भार कमी झाला पाहिजे आणि तुम्ही बिलकुल पॉझिटिव्हपणे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले पाहिजे आणि त्याच्यापेक्षा जास्त पॉझिटिव्हपणे ग्राउंडची तयारी केली पाहिजे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहिती आहे माझं बिलकुल साधा आणि सरळ शब्दात बोलणं असते. जर तुम्हाला माझे विचार व्यवस्थित वाटले असतील, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि आखरी चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. नक्कीच नवीन पुढची माहिती घेऊन आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.